सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर काय झालं होतं, काल पाऊस झालेला आहे रात्री आणि आज सकाळी सकाळी उठल्यावर बघितलं 6 वाजता तर वातावरण असं झालेलं होतं, सगळीकडे धुकं धुकं होतं. जसं ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर महिन्यात वातावरण असतं तसं आत्ताच झालं होतं. हे बघा, सगळीकडे धुकं आहे. खूप छान असं सकाळचं गावाकडचं वातावरण झालेलं आहे. काल बुधवार आम्ही गेलो होतो बाजारला आणि रानात काम चालू होतं टॅमॅटो खुरपायचं. नवीन जे टॅमॅटो लावलेत ते खुरपली आणि आंब्याची झाडं लावून झाली आहेत, थोडीशी शिल्लक राहिली आहेत, ती पण लावायची आहेत, पण त्याला जागा करायची आहे. आणि सोयाबीनला कालचा पाऊस खूप छान झाला, म्हणजे उडीद, सोयाबीन, मूग जे काय आहे रानामध्ये त्याला खूप छान असा पाऊस झाला आहे. आणि हे बघा, हे नवीन टॅमॅटो आहेत, तर ही आहे ना काल खुरपत होते ह्या दोन ताई, इंदू मावशी आणि आत्या. आता म्हणजे आत्या मागून येणार आहेत. आम्ही आधी टॅमॅटो काढून घेतली आणि नंतर इकडे आलो. त्यांना ना सारखं खुरपायला चिखल लागतोय, म्हणजे पाईप तुटलेला असतो त्याचा तुकडे दिलेत मी, म्हणजे ते खुरप्याचं चिखल काढायला. आणि रोपं इतकी छान अशी मस्त झाली आहेत, मोठी झाली आहेत ही पण रोपं. आणि मग काय केलं, जेवणाची सुट्टी झाली आणि जेवण करायला बसलो. जेवण करून आता मला पण जायचं आहे ह्याला वैरागच्या बाजारासाठी. आधी मामा काय केलेत, लवकर हे करून गेलेत, कॅरेट पुढं घेऊन गेले, जागा मिळत नाही, कॅरेट घेऊन गेलेत. जेवणात सगळेजण छान असं ओट्यावरती बसलेले आहेत मस्त गोल करून. आज मामा नाही आहेत, मामा डबा घेऊन गेलेत आणि मागून परत मी त्यांचा दुपारचा डबा घेऊन जाणार आहे. खूप गोंधळ गोंधळ होतो बाजारा दिवशी, जेवण सगळं करायला मिळत नाही. आता मला पण पटकन जेवण करून निघायचं आहे, कारण गाडी आली की मग उशीर होतो. आणि एका ताईचं कुरिअर आहे, ते मला घेऊन बाजारात गेलं की तिथून पोस्ट लांब आहे, तिथून ते डोक्यावर घेऊन मग त्यांना द्यायला जायचं आहे. मग ते कसल्याही परिस्थितीत मला आज द्यावंच लागणार आहे, कारण मग त्या सारखंच म्हणजे त्यांना बरेच दिवस झाले मी देते देते म्हणते. छान असा बाजार भरलेला होता. हे बघा, आता काय अजून पाऊस तर नाही, खूप सारे आमच्या तर टॅमॅटो होते. हे बघा, माझ्या पुढे टॅमॅटोचा ढीग आहे आणि तिकडे गवार ठेवली आणि इकडे मिरच्या ठेवलेल्या आहेत. गवार मात्र खूप महाग आहे, 30 रुपये पाव, मिरची 20, 25, 30 अशी पाव जशी जाईन तशी जाते म्हणजे विकतोय. आणि संध्याकाळी एवढा गोंधळ केला पावसाने, 5 वाजता एवढा पाऊस यायला लागला की विचाराची सोय नाही. आम्ही सगळे येऊन बसलो टेम्पोमध्ये आणि तिकडे त्या कागदाखाली ते सगळे गिराईक कसे उभे राहिलेत बघा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.